मंडळी, मी रेणुका. आज आपण घरीच गरम मसाला तयार करणार आहोत. गरम मसाला भाजीमध्ये किंवा कुठल्याही पदार्थामध्ये पडताच त्या पदार्थाची चव अगदी दुपटीने वाढते हे सर्वांनाच माहिती आहे. पण गरम मसाला तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपण जे खडे मसाले वापरतो त्यांचं योग्य प्रमाण असणे खूप गरजेचं आहे. त्याचं कारण असं की प्रत्येक खड्या मसाल्यांचे गुणधर्म हे वेगवेगळे आहेत. काही मसाल्यांची प्रकृती उष्ण असते, काहींची थंड असते, तर काही तुरट असतात, काही थोडे कळवट असतात, काही उष्ण असतात. त्यामुळे ह्या सर्व मसाल्यांचं प्रमाण अगदी समतोल झालं पाहिजे. म्हणून मसाला करताना योग्य प्रमाण घेणं खूप गरजेचं आहे. तर इथे आपण आता कसं प्रमाण घेतलं ते बघूया. इथे मी धणे घेतलेले आहे 125 ग्रॅम, खोबरं घेतलं आहे 25 ग्रॅम, जिरं 25 ग्रॅम, शहाजिरा 10 ग्रॅम, कर्णफूल 5 ग्रॅम आणि ही मोठी इलायची ही 10 ग्रॅम, ही काळी मोहरी आहे ही 5 ग्रॅम, मेथीदाणा 5 ग्रॅम आणि खसखस 20 ग्रॅम, काळी मिरी 10 ग्रॅम, लवंग 5 ग्रॅम, जायपत्री 5 ग्रॅम, हिरवी इलायची 5 ग्रॅम, तेजपान 20 ग्रॅम, कलमी 5 ग्रॅम, छडीला 5 ग्रॅम आणि 1 जायफळ. अशा पद्धतीने खडे मसाले घेतलेले आहेत. तर आता आपण याचा मसाला करायचा. आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण खडे मसाले छान व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. म्हणजे याच्याने काय होईल, आपल्या ह्या मसाल्यांचा ओलावा हा नाहीसा होईल आणि वर्ष दोन वर्ष मसाला टिकायला मदत होईल. सर्वात आधी मी इथे थोडंसं तेल घेतलं आहे. तेल घातल्याने छान मसाला टिकायला पण मदत होते आणि चव पण वाढते. यामध्ये सर्वात आधी आपण भाजायची आहे ही मोठी इलायची. ही छान अशी मंद गॅसवर जळू न देता भाजून घ्यायची आहे. यामध्येच कलमी पण घालायची, ती पण छान व्यवस्थित भाजून घ्यायची.
यातच घालायचे हे कर्णफूल. कर्णफूल, मोठी इलायची आणि कलमी हे सोबतच भाजून घ्यायचे. आता एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता यामध्येच घालायची काळी मिरी, लवंग हे सोबत भाजून घ्यायचे. छान काळी मिरी, लवंग अशी फुटते, अशी तडतड झाली की मग काढून घ्यायचं. लवंग छान फुललेली आहे आणि काळी मिरी पण भाजून झाली. आता हे काढून घ्यायचं. आता ही मेथीदाणा आणि मोहरी ही पटकनच होते लवकर. गॅस बंद करून घ्यायचा आणि अगदी 2 सेकंद फिरवून काढून घ्यायचं. आता ही हिरवी वेलची, जायपत्री, जायफळ आणि शहाजिरा हे एकत्र भाजून घ्यायचं. शहाजिरा पण छान भाजून झालेला आहे. आता हेही काढून घ्यायचं. आता यामध्ये जिरं जिरं व्यवस्थित भाजून घ्यायचं. जिरं थोडं भाजत आलं की आताच ही खसखस घालायची. खसखस छान स्वच्छ धुवून घ्यायची आणि वाळवून भाजायची.
जिरं आणि खसखस पण छान भाजून झालेली आहे. आता हिला पण साईडला काढून घेऊ थंड होण्यासाठी. आता खोबरं भाजायला घ्यायचं. खोबरं पण करपू न देता छान 5 मिनिट असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं साईडला काढलं. आता यामध्ये थोडंसं पुन्हा तेल घालायचं आणि इथे आता भाजून घ्यायचं आहे आपल्याला छडेला. गॅस बंदच करून घ्यायचा. कढई खूप तापलेली आहे. हे अगदी 2 मिनिट छान याला भाजून घ्यायचं. छडेला पण भाजून झालेला आहे. मसाल्यांचा असा मस्त घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. इथे एकूण 17 खडे मसाले घेतलेले आहेत आपण. आता तेच पान घ्यायचं भाजायला. छडेला झालेला आहे भाजून. आता तेजपान घ्यायचं आहे भाजायला. हे असे थोडे तोडून घ्यायचे, म्हणजे भाजायला पण बरे होतात आणि मसाला वाटताना पण बरं होतं. तेजपानसुद्धा छान असं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं थंड करायला. आणि आता भाजायचे धणे. धणे पण व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता हे पूर्ण मसाले व्यवस्थित छान थंड होऊ द्यायचे आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. त्यामध्ये कुटून एवढं बारीक करून घेतलं मसाला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पावडर करून घ्यायची, एकदम बारीक पावडर करून घ्यायची. मसाल्याची पावडर मस्त अशी बारीक झालेली आहे. आधी आपण खलबत्त्यामध्ये मसाला कुटून घेतला होता, त्याच्यामुळे मिक्सरमध्ये छान बारीक अशी पावडर तयार झाली. आता याला चाळणीने चाळायची वगैरे गरज नाही.
बघू शकता छान अशी व्यवस्थित बारीक पावडर झालेली आहे. आता हा मसाला आपल्याला काचेच्या बरणीत भरून ठेवायचा आहे. छान वर्षभर टिकतो, वर्ष दोन वर्ष टिकतो. फक्त याला ओला हात लागला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची आपल्याला. छान बरणीमध्ये असं भरून ठेवून द्यायचं, वर्ष दोन वर्ष अजिबात खराब होत नाही. आणि एक सांगते, जर पाव किलो भाजी आपण करतो तेव्हा फोडणीमध्ये हा अगदी थोडासा मसाला घालायचा, अर्धा चमचा काळा मसाला किंवा गरम मसाला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.